Gauri's kitchenमध्ये सगळ्यांचं स्वागत. मी एक चहाचा मसाला करते, त्यासाठी मी 50 ग्रॅम सुंठ पावडर, एक जायफळ, 10 ते 15 ग्रॅम दालचिनी, 12 ते 15 वेलची, काळी मिरी आणि लवंग घेतलं आहे. प्रथम दालचिनी, लवंग आणि काळी मिरी आपण थोडं गरम करून घेणार आहोत. हा मसाला पावसाळ्यात सर्दीसाठी वगैरे उत्तम असतो. लवंग आणि काळी मिरी इथे मी परतून घेतली आहे आणि जायफळ मी खिसून घेणार आहे. आता हे सगळं मिक्सरच्या भांड्यात घालून आपण मिक्स फिरवून घेणार आहोत. मी सुंठ पावडर ॲड केली आहे. हे मिक्सरमध्ये फिरवून घेतले तर चांगली मिक्स होते मसाल्यामध्ये. किसलेलं जायफळ, आपला मसाला तयार आहे. हा स्टोअर केला तर 3 ते 4 महिने सहज टिकतो. तर चहा करूया. चहा करताना चहा पावडर उकळल्यानंतर मसाला घालायचा चहामध्ये, छान स्वाद येतो. गरमागरम चहा तयार आहे. पण सर्व करूया. व्हिडिओ बघितल्याबद्दल thanks. Bye.